आज अमरावती महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांबाबत एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. युवा स्वाभिमान पार्टीने आपल्या उमेदवारांची प्राथमिक यादी जाहीर केली असून 12 प्रभागांत तब्बल 47 दावेदार या स्पर्धेत उतरण्यास सज्ज आहेत. अमरावती मनपाच्या राजकारणात गेल्या काही वर्षात नव्या तरुण नेतृत्वाचा प्रभाव वाढताना दिसत आहे. या पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीने आपली ताकद दाखवत प्रभागनिहाय उमेदवारासाठी इच्छुकांची यादी प्रसिद्ध केली. पक्षानुसार शहरातील प्रश्न, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, रस्त्यांची दुरवस्था, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, रस्त्यांची दुरवस्था तसेच स्थानिक तरुणांसाठी रोजगार निर्माण या मुद्द्यांवर ठोस आणि आक्रमक भूमिका घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण दावेदारांना संधी दिली जात आहे. प्रत्येक प्रभागात सरासरी 3 ते 5 इच्छुकांनी अर्ज दाखल केले असून यातील काही दावेदार सामाजिक कामातून प्रसिद्ध आहेत, तर काही पहिल्यांदाच राजकारणाच्या मैदानात उतरणार आहेत. पक्ष कार्यालयात गेल्या 2 दिवसांमध्ये झालेल्या चर्चासत्रात स्थानिक कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यात आली. त्यानंतर प्राथमिक यादी अंतिम करण्यात आली. युवा स्वाभिमान पार्टीचा उद्देश एकच, शहराच्या विकासाच्या लढाईत पारदर्शक, निडर आणि लोकाभिमुख नेतृत्व देणे. 12 प्रभागांत आम्ही 47 मजबूत दावेदारांची यादी दिली आहे. अंतिम उमेदवारी पुढील आठवड्यात घोषित करू. नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे, काम करणाऱ्यांना आम्ही निवडू. निवडणुकीत स्पर्धा वाढली आहे, त्यामुळे खरे मुद्दे पुढे येतील अशी अपेक्षा आहे. अमरावतीच्या स्थानिक राजकारणात या नव्या यादीमुळे चळवळ निर्माण झाली आहे. पक्षाच्या अंतर्गत निवडणूक समिती पुढील काही दिवसांत प्रत्येक प्रभागाचा आढावा घेईल आणि त्यानंतर अधिकृत उमेदवारांची घोषणा केली जाईल. तर ही होती अमरावती मनपा निवडणुकीतील युवा स्वाभिमान पार्टीची मोठी हालचाल. यादी जाहीर झाल्यामुळे आता राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे. निवडणुकीशी संबंधित प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. Vidharbha Wadal News, Amravati.